नमस्कार मित्रांनो, आज दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस, संत नामदेव महाराजांचा संजीवन समाधी दिन. तर आज आपण नामदेव महाराजांची एक छोटीशी गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचं नाव आहे संत नामदेव महाराज, भक्तिमार्गातील एक तेजस्वी तारा. इसवी सन बाराशे सत्तरमध्ये नरसी बामणी या गावात जन्मलेले नामदेव महाराज लहानपणापासूनच विठोबाच्या भक्तीत रंगले. त्यांच्या अभंगांनी केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर उत्तर भारतातही भक्तीचं वातावरण निर्माण केलं. त्यांचे अनेक अभंग गुरुग्रंथ साहिबमध्येही स्थान मिळवतात. हीच त्यांच्या भक्तीची ताकद. त्यांनी जीवनभर विठोबा सर्वत्र आहे हाच संदेश दिला. आता होतील दया माझ्यावर पांडुरंगा हा त्यांचा अभंग आजही प्रत्येकाच्या ओठांवर आहे. जय हरी विठ्ठल, जय नामदेव महाराज.